Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पैलवान आला रे आला या गाण्याप्रमाणे येत्या सव्वीस जानेवारी रोजी तीन वाजता राज्यामधील नामांकित पैलवान श्रीगोंद्यामध्ये हजेरी लावणार आहेत आणि त्यामुळे चित्तथरारक अशा कुस्ती या ठिकाणी बघायला मिळणार आहेत आणि यासाठी सर्व कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं अशी विनंती आयोजकांनी केली आहे. मैदानी खेळले जाणारे खेळ सध्या कमी होताना दिसत आहेत, मात्र मोबाईलच्या जगामधनं बाहेर येऊन पुन्हा तरुणांनी मैदानी खेळ खेळावे यासाठीचा हा प्रयत्न आहे असे आयोजक नानासाहेब कोथंबिरे यांनी म्हटलंय. राज्यस्तरीय होणाऱ्या या निकाली जंगी कुस्त्यांमध्ये एक नंबर कुस्ती सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपयांपासून असणार आहे, तर यानंतरची लाखो रुपयांची बक्षिसं यावेळी देण्यात येणार आहेत. या भव्य कुस्ती मैदानासाठी दहा बाय ऐंशीचं भव्य असं स्टेज तर पाचशे फूट मैदान आहे आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी विनामूल्य गॅलरी तसेच खुर्च्या आणि गाद्या असणार आहेत. या स्पर्धेसाठी अनेकांनी मदत देखील केली आहे. सेंटरिंगसाठी जाणाऱ्या काही कुस्तीप्रेमी मजुरांनी देखील या मैदानी खेळासाठी मदत केली आहे असं आयोजक पैलवान आप्पा सोनवणे यांनी म्हटलंय.
नमस्कार. श्रीगोंद्याचं ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराजांच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आप्पासाहेब सोनवणे व मी व बापूतात्या यांच्या माध्यमातून या ठिकाणी श्रीगोंद्यामधील सर्व पैलवानांसाठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. येत्या सव्वीस जानेवारीला जंगी राज्यस्तरीय जंगी कुस्ती आखाडा या ठिकाणी होत आहे. या मैदानामध्ये आपल्या आप्पांनी सांगितल्या सांगितल्याप्रमाणे पाच महाराष्ट्र केसरी व एक महिला महाराष्ट्र केसरी या यामध्ये खेळणार आहेत आणि यासाठी प्रथम बक्षीस दिलं आहे ते या प्रभागाचे खासदार सुजयदादा विखे पाटील, दुसरं बक्षीस दिलं आहे ते बबनदादा पाचपुते, तिसरं बक्षीस दिलं आहे ते आमचे मार्गदर्शक तानाजी भाऊ, तिसरं बक्षीस आहे ते नगराध्यक्ष मनोहरदादा, त्याचबरोबर राहुलदादा जगताप व बापूतात्या गोरे व भारतीय जनता पार्टी व इतर नगरसेवकांनी या ठिकाणी भरभरून बक्षीस दिल्यामुळे हे मैदान आम्ही या इतक्या मोठ्या प्रमाणात घेऊ शकलो की या मैदानाची पुणा जिल्हा असन, कोल्हापूर जिल्हा असन, सातारा जिल्हा असन, सांगली जिल्ह्यात असे अशा मोठे मैदान होणार. हे मैदान आपण या ठिकाणी छोट्याशा तालुक्यात आणि श्रीगोंद्यात घेत आहे. एवढं मोठं मैदान पाहायला मिळणार आहे श्रीगोंद्याकरांचं आपलं भाग्य आहे. आणि हे जे मैदान होत असताना सर्वसामान्य लोकांनी सुद्धा या ठिकाणी जे शोक शक कुस्तीप्रेमी आहेत, ज्यांना कुस्तीची आवड आहे, अशा कित्येक कुस्ती शौकीनांनी या ठिकाणी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर या जागा ज्यांनी उपलब्ध करून दिली ते नायरा पेट्रोल पंपाचे मालक सनी कटेरिया व त्याच्यासाठी अशोक भाऊ खेंडके यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. आणि पंच म्हणून या ठिकाणी काम पाहतील नितीन भाऊ नितीनजी मोरे, नंदू रेपाळे, दिलीप दीपकजी सोनवणे व विष्णू राऊत व नानासाहेब सोनवणे. त्याचबरोबर याचं लाईव्ह थेट प्रक्षेपण होणार आहे. यूट्यूब चॅनल आहे खेळ मातीचा, ज्ञानेश्वरजी अस्वले यांचा हा चॅनल आहे. ऐंशी हजार लोक या ठिकाणी ॲट अ टाईम पाहतात आणि आपल्या देशात तर हा चॅनल दिसतो, पण कित्येक पाच ते सहा देशामध्ये सुद्धा हा त्यांचा चॅनल या ठिकाणी पाहिला जातो. तर अशा या राज्यस्तरीय जंगी कुस्ती कुस्तीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं व ज्यांना यथाशक्ती जी जी मदत करता येईल ती मदत करून आपण या ठिकाणी समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम या माध्यमातून करत आहोत. धन्यवाद.
श्रीगोंद्यामध्ये सव्वीस जानेवारीला एक कुस्तीचं असं मोठं मैदान आपण धरलेलं आहे. त्या कुस्त्यामध्ये एक नंबरची कुस्ती सिकंदर शेखची, परत एक नंबरची कुस्ती शिवराज राक्षेची, दोन नंबरची किरण भगतची, तीन नंबरची कोकाट्यांची, असे चार महाराष्ट्र केसरी, एक महिला महाराष्ट्र केसरी, नामवंत मुल्ल ह्या ठिकाणी सव्वीस जानेवारीला येणार आहेत. तर मला कुस्तीच्या मदतीसाठी तालुक्यात सगळ्यांनीच मदत केली. खासदार साहेबांनी केली, आमदार साहेबांनी केली, राहुलदादांनी केली, बापू तात्यांनी केली, अजून मनोहरदादांनी केली, असे सगळ्यांनी मला भराभराटून मदत केलेली. गावातले सामान्य माणसांनी, एक मजूर आहे गौंडी काम करणारा, त्यांनी सकट आपल्याला एकावन्न एकावन्न हजार रुपयाच्या कुस्त्याची मदत केली. मी त्यांचं मनापासून मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि आवर्जून सव्वीस जानेवारीला तालुक्यातून सगळ्यांनी कुस्त्या बघण्यासाठी यायचंय. कुस कुस्त्याचं नियोजन पस्तीस ते पस्तीस हजार लोक बसतील अशा हिशोबाने केलेले. कुस्त्या चालू होतील तीन वाजता आणि शेवटची कुस्ती दहा वाजता संपेल.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.